तरफ है ये शोर.
तर दहीहंडीच्या पंढरीत म्हणजेच जोगेश्वरीत सराव शिबिरात सुरुवात झाली आहे. आगामी येणाऱ्या गोपाळकाला सणाच्या पार्श्वभूमीवर मुंबईसह महाराष्ट्रात ठिकठिकाणी दहीहंडीच्या सरावास सुरुवात करण्यात आली आहे. मुंबईतील दहीहंडीची पंढरी ओळखला जाणारा जोगेश्वरीमध्ये प्रो गोविंदा दोन हजार तेवीस स्पर्धेच्या तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या हिंदू एकता या दहीहंडी पथकानं कालपासूनच दहीहंडीच्या सराव शिबिरास प्रारंभ केलाय. सर्वोदय नगर येथील बीएमसी मैदानात या सराव शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सराव शिबिराच्या सुरुवातीलाच लहान बाळगोपाळांनी दहीहंडीच्या गाण्यांवर सुंदर असे नृत्य सादर केले. काही महिला गोविंदा पथकानं सुद्धा या प्रसंगी थर रचलेला पाहायला मिळाला. एकूणच संपूर्ण परिसर हा बोल बजरंग बाली की जय या जयघोषानं दुमदुमून गेला होता.
घरात नाही पाणी, घागर उतानी रे गोपाळा.